नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी 15वी कविता सादर करते. मी दुःखात स्तब्ध झाले, मी सुखात आनंदून आले. जिथला जसा रंग त्या त्या रंगात नाहून आले. मी युद्धात जिंकले तरीही मी तहात हारून आले. मी लढले बेभान अशी की आता एकटीच होते उरले. मी सोडून दिली स्वप्ने, मी वचने तोडून आले. नाही न म्हणता आले, होय म्हणता पुरती खचले. ते मग फिनिक्स हो म्हणाले, घे भरारी नव्या जोमाने. ते मग फिनिक्स हो म्हणाले, घे भरारी नव्या जोमाने. राखेचीच धुंदी मजला मी स्वतःलाच संपवित गेले. राखेचीच धुंदी मजला मी स्वतःलाच संपवित गेले.